आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. रत्नागिरी- मुंबई गोवा महामार्गावर हातखंबा गावात भीषण अपघात. कोळसा वाहतूक करणाऱ्या ट्रकची आठ गाड्यांना धडक. चारचाकी गाड्या, तीन दुचाकी आणि एक रिक्षाचा समावेश. एक ठार तर चार जखमी. जखमींना जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवले. गाड्यांना धडक देणाऱ्या वाहनामध्ये आरटीओ विभागाची गाडी. महामार्ग पोलीस घटनास्थळी. सतत घडणाऱ्या हात अपघातामुळे हातखंबा ग्रामस्थ भीतीच्या छायेत. उदय सामंत यांनी हातखंबा अपघात घटनास्थळी भेट दिली. वारंवार होणाऱ्या अपघातांवर मार्ग काढण्यासाठी उद्या अधिकारी ग्रामस्थांची बैठक बोलावली आहे. सामंत. पूर्वीच्या ठेकेदारानं जे वेळकाढूपणा धोरण केलं होतं, पावसामुळं किंवा काही अन्य गोष्टींमुळं सध्या दोन किलोमीटर परिसरात या रस्त्याला खड्डे आहेत. त्यामुळे लोडची गाडी कदाचित आवरत नाही आणि आज दुर्दैवानं पुन्हा अपघात होऊन वीस वर्षाच्या तरुणाचा मृत्यू झाला आहे.
जो स्पॉट आता आहे अ, त्या स्पॉटला मागच्या काही महिन्यातला रेकॉर्ड बघितलं, वारंवार अपघात होत आहेत. ग्रामस्थांची मागणी आहे. मला वाटतं यापूर्वी देखील एकदा त्या संदर्भातली बैठक तुम्ही स्वतः लावलेली होती, नियोजन केलेलं होतं. पण पुन्हा जो आज अपघात झाला तो सुदैवानं असं म्हणून आपण असं म्हणू की खूप काही मोठं किंवा मेजर त्यातून घडलं नाहीये. आता तुम्ही स्पॉटला भेट दिला, स्थानिकांशी किंवा इथल्या लोकांशी, अधिकाऱ्यांशी चर्चा केला, नेमका निर्णय काय घेतलेला आहे आणि अ, पुढची प्रक्रिया जी राहील ती कशी?
हा मुंबई गोवा महामार्गावरचा एक भाग आहे जिथं मागच्या वेळी देखील ॲक्सिडेंट झाला होता, आता देखील ॲक्सिडेंट झाला आहे. आणि याच्यामध्ये ठेकेदारानं पूर्वी या रस्त्याच्या बाबतीमध्ये जो वेळकाढू धोरण केलं होतं त्याच्यानंतर आता सबलेट केलेलं काम हे काही कॉन्ट्रॅक्टर पूर्ण करत आहेत. पावसामुळं असेल किंवा अन्य काही बाबीमुळं असेल, संपूर्ण रस्त्याला ह्या दोन किलोमीटरमध्ये खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये गाडी कदाचित लोडची आवरत नाही आणि दुर्दैवानं आज त्याच्यामध्ये एक तेवीस वर्षाचा मुलगा देखील मृत्युमुखी पडलेला आहे. मी सगळ्या इथल्या ग्रामस्थांना मुद्दाम करून भेटायला आलो होतो, कारण नॅशनल हायवेच्या संदर्भातली चर्चा परवा देखील मी गडकरी साहेबांबरोबर केलेली आहे. गडकरी साहेबांनी देखील आश्वस्त केले की येत्या सहा महिन्यामध्ये पूर्ण हा नॅशनल हायवे पूर्ण होईल, परंतु पावसामध्ये जे अपघात होत आहेत त्याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे म्हणून उद्या सकाळी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः या संदर्भातली बैठक लावलेली आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना मी बोलवलं आहे. वेगवेगळे पर्याय जे ग्रामस्थांनी सांगितले ते काढण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही सगळे आहोत आणि हा माझ्याच मतदारसंघातला भाग आहे म्हणून ग्रामस्थांशी चर्चा करण्यासाठी मी इथं आलो होतो.
Thank you.